सुपरस्टार आणि तमिळ वेट्री कळघमचे टी व्ही के नेते विजय यांच्या रॅलीत चेंगराचेंगरी होऊन तेहतीस जण ठार झाल्याची घटना शनिवारी घडली. मृतांमध्ये सहा मुलांचा समावेश आहे. Tamil Nadu तील करूर येथे ही घटना घडली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केलं. रॅलीच्या ठिकाणी अनेक जण बेशुद्ध पडले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अभिनेता विजय थलापती Tamil Nadu विधानसभा निवडणुकीपूर्वी सध्या प्रचार रॅलीत घेत आहे. शनिवारी सायंकाळी त्यांची रॅली करूर येथे आयोजित करण्यात आली होती. त्यास हजारो चाहते उपस्थित होते. सुरुवातीच्या माहितीनुसार तीस हजाराहून अधिक लोक उपस्थित होते. त्याआधी विजय यांची नमकल येथे सभा झाली. विजय यांना करूर येथे पोहोचण्यास सहा तास उशीर झाला. या दरम्यान प्रचंड गर्दीने चेंगराचेंगरी झाली. यात अनेक जण खाली पडले आणि दुर्घटना घडली. प्रचंड गर्दीमुळे विजय यांच्या सभेवर पोलीस लक्ष ठेवून असताना गेल्या महिन्यात त्यांची त्रिची येथे झालेल्या सभेत अशीच प्रचंड गर्दी झाली होती. वीस मिनिटांच्या अंतरावर जाण्यासाठी सहा तास लागले होते. दुर्घटनेची माहिती मिळताच मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी द्रमुकचे जिल्हा सचिव आणि माजी मंत्री सेंथिल बालाजी यांना तातडीने रुग्णालयात पाठवले. राज्याचे आरोग्यमंत्री एम ए सुब्रमण्यम यांनीही रुग्णालयात धाव घेतली. स्टॅलिन यांनी एक्सवर पोस्ट करून ही माहिती दिली. जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने घटनास्थळी पोहोचण्याचे आदेश देण्यात आले. गेल्या महिन्यात त्रिची येथे झालेल्या सभेतही अशीच प्रचंड गर्दी झाली होती. वीस मिनिटांच्या अंतरावर जाण्यासाठी सहा तास लागले होते. त्यामुळे पोलिसांनी विजय यांच्या सभेला अटी घातल्या होत्या. त्यानुसार विजय यांच्या ताफ्यात कोणीही सहभागी होणार नाही. गरोदर महिला, वृद्ध नागरिक आणि दिव्यांगांनाही ऑनलाईन रॅली पाहावी अशी सूचना पोलिसांनी केल्या होत्या. मद्रास उच्च न्यायालयानेही विजयच्या रॅलीतील गर्दीच्या सुरक्षिततेवर निरीक्षण नोंदवले होते. त्यामुळे विजयने अनेकदा चाहत्यांना आवाहन केलं होतं. मात्र तरीही अनेक जण मुले आणि नवजात बाळांना घेऊन रॅलीत सहभागी झाले.